गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील पुराडा येथे आमदार संजय पुराम आणि सविता पुराम यांच्या सहकार्याने आदिवासी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्यामध्ये एकशे चाळीस आदिवासी समाजातील वधूवर विवाहबद्ध झाले आहेत. या सर्व वधूवरांना कन्यादान योजनेअंतर्गत आदिवासी विभागाद्वारे पंचवीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज असून अनेक वेळा आदिवासी विभागाच्या कन्यादान योजनेचे पैसे परत जात होते. ही बाब लक्षात घेऊन आमदार संजय पुराम यांच्या प्रयत्नाने हा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या विवाह सोहळ्यात उपस्थित होते.
एका महिन्यातच आपण एकशे चाळीस आदिवासी समाजाचा या ठिकाणी सामूहिक विवाह केला, काय सांगाल?
खरं म्हणजे हा जो माझा आदिवासी समाज आहे तो विकासापासून, योजनांपासून आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून तो कोसो दूर आहे. या समाजाला एकत्र आणणे ही आजच्या घडीला काळाची गरज आहे. मी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो, गोंदिया जिल्हा, त्या गोंदिया जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात जरी आदिवासींचे सत्तेचाळीस जाती उपजाती असले तरी गोंदिया जिल्ह्यामध्ये पाच जाती जनजात ज उपजाती आहेत. गोंड, हलबी, प्रधान, कवर, धुरगोंड. या समाजाचे मुला मुलींचे विवाह एकत्र व्हावे हा माझा उद्देश होता आणि म्हणून माझ्या धर्मपत्नी सौ सविता पुराम यांनी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपंचायत सदस्य यांच्याशी संपर्क साधून असा निश्चय केला की आपण यावर्षी आदिवासींचा भव्य दिव्य असा हा सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी करावा आणि म्हणून प्रकल्प अधिकारी देवरी यांच्या सहयोगाने हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. जवळपास एकशे चाळीस वर वधूंच्या या ठिकाणी विवाह झालेला आहे आणि ज्यांना पंचवीस हजार रुपये त्यांना राशी मिळेल.
ताई, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी एकशे चाळीस जोडप्यांचा सामूहिक विवाह केला आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी सविता संजय पुराम, माजी महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया. सर्वात महत्त्वाचं, मी इथे आपल्या सर्व टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आमचे सर्व सरपंच, विधानसभेतील नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य, शासकीय आश्रमशाळा पुराड्यातील सर्व कर्मचारी, प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि आपल्या सर्व पत्रकारांचे सुद्धा आभार मानते. कालपासून तुम्ही आम्हाला साथ देतात आणि आमची बातमी टी व्हीवर सुद्धा दाखवतात. यामागे एकच उद्देश होता की सर्व आदिवासी जातीतले लोक एकत्र यावे आणि हा सामूहिक विवाह व्हावा, शासकीय योजनेचा त्यांना लाभ मिळावा. एकमेव पर्याय लोकांना असतो सामूहिक विवाह सोहळा, परंतु त्यांची योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे ते त्यापासून दूर जातात. परंतु या माध्यमातून ते योजनेपासून योजनेच्या जवळ येतील, शासनाच्या योजना कशा मिळवायच्या याचासुद्धा त्यांना अनुभव येईल आणि पुढल्या वर्षी पंचवीस ऐवजी पन्नास द्यावे अशी सुद्धा मी शासनाला, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी मंत्री यांना सगळ्यांना विनंती करते की इतका पैसा खर्च होतो विकासावर, तर आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी आदिवासींची आपण पंचवीस ऐवजी पन्नास करावे, जेणेकरून पुढल्या वर्षी याच्यापेक्षा जास्त विवाह आपण संपन्न करू.
किती जोडपे होते?
एकशे चाळीस जोडपे होते आणि ह्या सर्वांमध्ये जरी मला मी महत्त्वपूर्ण असली तरी माझे राजकीय मार्गदर्शक माझे पती संजयजी पुराम यांचंसुद्धा मोलाचं योगदान आहे, मार्गदर्शन आहे. त्यामुळे मी हे सगळं सफल कार्यक्रम करू.